हॅलो, नमस्कार. आपण सध्या टरबुजाच्या फील्डमध्येच, वॉटरमेलॉनच्या फील्डमध्ये आहोत. तरी मी तुम्हाला टरबुजाची लागवड कशी होते आणि त्याची वाढ कशी होते हे दाखवतो. हे टरबुजाचे रोप आहे. हे रोप सध्या आम्ही लावलेलं आहे आणि हा मल्चिंग पेपर आहे. हा मल्चिंग पेपर टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी असतो. का तर टेम्परेचर तर जास्त ऊन पडल्यास ह्या टरबुजाच्या रोपावर परिणाम होतो. तर हे आपण पाहू शकता, त्याला फुलं लागलेली आहेत. सध्या टरबूज ग्रोथ स्टेजमध्ये, जसं वाढीच्या स्टेजमध्ये आहे, ते सध्या फुलाच्या अवस्थेत आहे. आणि ह्याला पाण्यापुरवठा म्हणजे आपण ठिबक सिंचन वापरलेलं आहे. ते इंटरनल लाईनिंग असल्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही, मी दाखवतो थोड्या वेळाने तुम्हाला. तर आता सध्या टरबूज हे ग्रोथ स्टेजमध्येच, म्हणजे वाढीच्या स्टेजमध्ये आहेत. तर आपण पाहू शकता की काही काही ठिकाणी टरबूजाची वाढ झालेली आहे आणि ते आहेत. हे पाहू शकता तुम्ही, असे टरबूजाची लागवड झालेली आहे. तर हे अजून एक महिन्यात खाण्यासाठी उपलब्ध होतात. मी लाईनिंग केलेली आहे टरबूजाच्या पाणी देण्यासाठी, इंटरनल लाईनिंग आहे. त्यामध्ये ठिबक सिंचनामुळे केल्यामुळे ते पाण्याचा जास्त वापर होत नाही आणि पाण्याची वाटोळ पण होत नाही. तर आम्ही आंतर लागवड म्हणून पीक घेण्यासाठी आम्ही ह्यामध्ये पपईची पण लागवड केलेली आहे. हे पाहू शकता आम्ही पपईचं रोप आहे. हे पपईचं रोप 6 महिन्यामध्ये आता खाण्यासाठी येईल. हे आंतर पीक असल्यामुळे खूप शेतकऱ्यांसाठी खूप फायदा होतो. आणि हे तब्बल 1.5 एकरचं क्षेत्र आहे. त्या तब्बल 1.5 एकर क्षेत्रामध्ये आम्ही 1000 पपईचे झाड लावलेले आहेत आणि भरपूर प्रमाणात टरबूजाची लागवड केलेली आहे. कसं की आंतरपीक घेतल्यामुळे शेतकऱ्याचा फायदा पण होतो आणि शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी खूप मदत पण होते. आणि ते पलीकडे विहीर आहे, त्या विहिरीतलं आम्ही पाणी देतो ह्या शेतकरी. तरी ह्या प्रकारे आमची ही टरबूजाची फील्ड आहे आणि खूप छान फील्ड असल्यामुळे याचा खूप आमचा हा पहिलाच प्रयोग आहे. हा प्रयोग पहिला यशस्वी होईल असा मी प्रयत्न करतो.